तुझा संबळ वाजला, आई ग अंबाबाई तुझा संबळ वाजला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला. आई ग अंबाबाई तुझा संबळ वाजला, आई ग अंबाबाई तुझा संबळ वाजला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला. आई ग अंबाबाई तुझी भक्तावरी छाया, आई ग अंबाबाई तुझी भक्तावरी छाया, भक्तावरी छाया आली आशीर्वाद द्या, या भक्तावरी छाया आली आशीर्वाद द्याया. आई ग अंबाबाई तुझा संबळ वाजला, आई ग अंबाबाई तुझा संबळ वाजला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला. आई गांबा आयानो बायानो तिला द्या ग तुम्ही मान, आयानो बायानो तिला द्या ग तुम्ही मान, द्या ग तुम्ही मान, भाग भराव मोत्यान, द्या ग तुम्ही मान, भाग भराव मोत्यान. आई गांबाबाई तुझा संबळ वाजला, आई गांबाबाई तुझा संबळ वाजला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला. अंबाबाईला नवस केला पाळणा सोन्याचा, अंबाबाईला नवस केला पाळणा सोन्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविते लोण्याचा, पाळणा सोन्याचा दिवा लाविते लोण्याचा. आई गांबाबाई तुझा संबळ वाजला, आई गांबाबाई तुझा संबळ वाजला, संबळ वाजला दारी गोंधळ घातला, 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 संबळ वाजला दारी गोंधळ घातला. जर तुम्हाला गोंधळ आवडला असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. खाली ग त्या लाल टिकलेला.